हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघा इथं बत्तीस साईजचा हा कटोरी ब्लाऊज आहे, तर त्याची संपूर्ण कटिंग पाहणार आहोत बाहीसहित आणि पेपर पॅटर्न तयार करून ब्लाऊज पीसवर कसं कटिंग करायचं ते सुद्धा याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. इथं बघा मी पेपर घेतलेला आहे आणि त्याची बंद बाजू आहे ती माझ्या साईडला ठेवलेली आहे. तर त्या साईडने आपल्याला काय करायचं, ब्लाऊजची उंची टाकायची आहे. तर ब्लाऊजची उंची इथं मी बघा साडेतेरा इंच घेतलेली आहे. तर तुम्ही तु ब्लाऊजवरनं उंचीचं माप जेवढं घेतलं असेल तेवढं तुम्ही तिथं ॲड करायचं आहे. त्याच्यानंतर बघा साड इथं पाच इंच शोल्डरचं माप टाकलेलं आहे मी आणि तिथेसुद्धा आपल्याला चेक करून घ्यायचे आहे. तर हे बघा या पद्धतीने मी चेक करून घेतलं. तर जिथे आपली उंची येते तिथपर्यंत शोल्डरचं माप घेतलेलं आहे मी पाच इंच. त्याच्यानंतर आपल्याला बघा साडेपाच इंच इथं मुंड्याचं माप टाकायचं आहे. तर बघा मी ब्लाऊजवरनं मुंड्याचं माप मोजत नाही, कारण माझ्याजवळ म्हणजे तक्ता आहे त्यानुसार मग मी इथं छातीनुसार शोल्डर, मुंढा आणि गळा रुंदीचं माप टाकत असते. तर इथं बघा साडेपाच इंच मी इथं मुंड्याचं माप घेतलेलं आहे. तर इथं बघा आपल्याला आता छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. तर इथं बत्तीस साईजचा हा ब्लाऊज आहे. तर इथं बघा छातीचा चौथा भाग इथं आठ इंच येतो, तर आठ इंच घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथं बघा दीड इंच मी मार्जिन घेत असते. हवं तर तुम्ही इथं दोन इंचसुद्धा मार्जिन ॲड करून सेम हेच पेपर पॅटर्न तयार करू शकता. आता बत्तीस साईजचं हे जेवढं आपण इथं मेजरमेंट घेतलेलं आहे शोल्डर, मुंढा आणि गळारुंदी जेवढी घेणार आहोत तेवढं तुम्ही मेजरमेंट घेऊन तीस साईजसाठी सुद्धा हेच माप टाकून ब्लाऊजची इथं पेपर कटिंग तयार करू शकता. आता बघा इथं वरती आपण आठ इंच आणि दीड इंच इथं ॲड करून इथं साडेनऊ इंच खालच्या साईडला घेतलेला आहे कमरेच्या बाजूला. आता बघा मुंड्याचा आकार आपल्याला इथं पाठीमागचा जो मुंडा आहे तो इथं आपल्याला दीड इंचावरती द्यायचा असतो आणि पुढचा आहे तो इथं एक इंचावरती. तर बघा हे सुद्धा महत्त्वाचं आहे की आपण मुंड्याचे आकार व्यवस्थित जर काढले नाही तर आपला ब्लाऊज आहे तो पूर्ण बिघडतो. त्याच्यामुळे आपलं ब्लाऊज इथं छातीत टाईट होतो किंवा इथं बघा चुने वगैरे येत असतात. तर तसं होऊ नये यासाठी बघा जिथपर्यंत आपण इथं छातीचा चौथा भाग घेतलेला आहे तिथपर्यंत आपल्याला हे दोघं आकार द्यायचे आहे. तर बघा इथं मी व्यवस्थित इथं आकार देऊन दिले आणि बघा इथं मुंड्या मुंडा जेवढा घेतला होता त्याचं सेंटर काढून मी ति तिथूनच इथं हे दोघं आकार दिलेले आहे. तर पहा इथं आपले मुंड्याचे आकार इथं व्यवस्थित मी देऊन दिलेले आहे. आता आपण इथं कटिंग करून घेऊया, म्हणजे आपल्याला पुढची जी मापं आहे ती टाकायला एकदम सोपं जाणार आहे. तर पहा या पद्धतीने जशी मार्किंग केलेली आहे तशी मी इथं कट करून घेते. सर्वात पहिले आपल्याला पाठीमागच्या मुंड्याचा आकार आहे तो इथं कट करायचा आहे. तर बघा या पद्धतीने कट करून घ्यायचा.
खालच्या साईडलासुद्धा त्याच पद्धतीने बघा, जेवढं माप आपण जेवढं वरती घेतलेलं आहे आठ अधिक दीड इंच तेवढंच मी खालच्या साईडला घेतलेलं आहे कमरेच्या साईडला. तर पहा इथं आपलं आपण कटिंग करून घेतली. आता पुढचा आणि पाठीमागचा जो पार्ट आहे तो इथं आपण सेपरेट करून घेऊया. तर बघा या पद्धतीने मी पट्टी घेतलेली आहे, त्याच्यानुसार मी इथं त्याच्या मदतीने इथं मी पेपर आहे तो कट करून घेते. तर बघा इथं आपला पाठीमागचा पार्टसुद्धा रेडी आहे, त्याला आपण साईडला ठेवून देऊ आणि पुढच्या भागाची इथं आपण मार्किंग पाहणार आहोत, त्याच्यानंतर कटिंग पाहूया. तर सर्वात पहिले इथं बघा मुंड्याचा आकार कट करून घेतला मी, कारण आपण जर तसं राहू दिलं तर इथं आपलं बघा पे पॅटर्न जे आहे ते चुकू शकतं, त्यासाठी. आता बघा गळा रुंदी आहे ती आपल्याला दोन इंच घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर बघा पुढचा जो गळा आहे, मी पेपर पॅटर्न तयार करताना पुढचा जो गळा असतो तो इथं मी सहा इंचाचा घेत असते. हवं तर आपण जेव्हा ब्लाऊज शिवतो शिलाई करत असताना तेव्हा मी इथं गळा आहे तो ब्लाऊजवरनं माप घेऊन कट करून घेत असते. तर आता बघा गळ्याची मार्किंग झाली, इथं सहा इंच गळा घेतला, दोन इंच गळा रुंदी घेतली. आता खालून बघा मी इथं वरती एक इंचावरती मार्किंग केलेली आहे. तर सर्वात पहिले आपण इथं आता क्रॉसपट्टी काढूया, त्याच्यानंतर आपण इथं कटोरीची मार्किंग करूया. तर गळ्याच्या साईडला मी अडीच इंचावरती मार्किंग केली. तर बघा इथं अडीच इंच लिहून घेऊया, म्हणजे तुमच्यासुद्धा लक्षात येईल. आणि फिटिंगच्या साईडला दोन इंच. तर पेपर पॅटर्न तयार करताना मी याच पद्धतीने पेपर इथं क्रो क्रॉसपट्टीची मार्किंग करत असते. अडीच आणि दोन इंचाची इथं मी क्रॉसपट्टी घेत असते. त्याच्यानंतर बघा असा थोडासा आपल्याला कर्व आकार द्यायचा आहे कटोरीचा. आता बघा इथं मुंढ्याकडून म्हणजे आपल्या फिटिंगच्या साईडहून साडेचार इंचावरती मार्किंग करायची आहे. तर बघा इथं मी साडेचार इंचावरती मार्किंग केली. तर हे चार साईजसाठी आहे, अठ्ठावीस, तीस, बत्तीस आणि चौतीसपर्यंत. आणि छत्तीसपासून तर आपण बेचाळीसपर्यंत इथं साडेपाच इंच घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा एक मार्किंग केली, साडेचार इंच आहे घेतलं होतं ती इथं मार्किंग केलेली होती, तिथं मी एक सरळ लाईन आखून घेतली. आणि गळ्याच्या साईडला तिथं बघा एक इंचावरती मार्किंग केली होती, तिथं तिथं अशी बघा तिरकस एक लाईन आखून घेतली, म्हणजे आपल्याला कटोरीचा शेप द्यायला एकदम सोपं जाणार. तर बघा इथं मी इथं कटोरीचा शेप व्यवस्थित देऊन दिलेला आहे. त्याच्यानंतर बघा गळासुद्धा इथं आपण काढून घेऊया. तर बघा या पद्धतीने व्यवस्थित इथं गोलाकार शेप मी देऊन दिला पुढच्या गळ्याचा. तर हे आपलं बत्तीस साईजचं पेपर पॅटर्न आहे. तर आपण आता याची कटिंग पाहणार आहोत. तर सर्वात पहिले बघा इथं आपण कटिंग करणार आहोत. तर मुंड्याचा आप आपण इथं आकार कट करून घेतलेला आहे, पुढचा मुंडा होता तो. आता इथे बघा गळा आहे तो इथे मी सर्वात पहिले कट करून घेते. तर इथे बघू शकता इथपर्यंत या पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे. तर इथपर्यंत तुम्हाला ब्लाऊजची जेवढी आपण मार्किंग केलेली आहे ती समजली असेल, आणि नसेल समजली तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा, म्हणजे तुम्हाला काय कळलं नसेल तर ते मला कमेंटमध्ये विचारू शकता.
त्याच्यानंतर बघा इथं कटोरीचं जसा आकार आहे इथं मी कट करून घेते. आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन व्हिडिओ सर्वात पहिले तुमच्याजवळ पोहोचतील. आणि पेपर पॅटर्नची खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही नवीन शिकत असाल तरीसुद्धा तुम्हाला सहज जमेल अशी. तर इथं बघा आपला साईड पार्ट होता कटोरीचा, तो इथं कटिंग झालेला आहे. आता इथं बघा आपण बाहीची कटिंग पाहूया सर्वात पहिले. तर इथं बघा मी साडेतीन इंचाची बाही आहे, तर बाहीमध्ये एक इंच ॲड करून साडेचार इंच इथं मी बाही लांबी घेतलेली आहे, साडेचार इंच. आता बघा छातीची घडी आपण इथं साडेनऊ इंच घेतली होती, आठ अधिक दीड इंच. तर बाहीची घडी काढताना इथं एक इंच मायनस करायचं आहे. तर इथं साडेचार साडेआठ इंच मी इथं बाहीची घडी घेतलेली आहे आणि तिथून बघा साडेचार इंचावरती मार्किंग केली आणि या पद्धतीने आपण आता बाही काढण्यासाठी बॉक्स तयार करणार आहोत. तर बघू शकता या पद्धतीने व्यवस्थित असा बॉक्स तयार करून घ्यायचा. तर हे बघा इथं आपण साडेआठ इंच घेतलं. आता बाहीचा शेप देण्यासाठी म्हणजे आपल्याला मुंड्याचे आकार द्यायचे बाहीला, तर त्यासाठी बघा वरून मी इथं अडीच इंचावरती मार्किंग केली आणि आतल्या साईडला दोन इंच. तर पहा या पद्धतीने दोन इंचावरती मार्किंग करून घेतली आणि तिरकस अशी एक लाईन आखून घ्यायची आहे. तर सर्व साईजसाठी तुम्ही याच पद्धतीने हीच पद्धत यूज करू शकता. पण बघा इथं मी दीड दीड इंचावरती तीन मार्किंग करत आहे. तर हे अठ्ठावीसपासून तर तुम्ही चौतीस साईजपर्यंत दीड इंच घ्यायचं आहे आणि मोठी जर तुमची साईज असेल अठ्ठावीस पास अडतीसपासून तर तिथे तुम्ही दोन दोन इंचावरती तीन मार्किंग करायची आहे. आणि बघा पहिला जो आकार आहे त्याला मी अर्धा इंच खाली घेतलेला आहे आणि वरती पुढचे जे दोन आकार आपल्या इथं पॉईंट घेतलेले होते त्यांना वरच्या साईडला अर्धा इंच घेतलेला आहे. तुम्हाला जसं व्हिडिओमध्ये दाखवते मी तसं. आणि या पद्धतीने बघा आपल्याला बाहीचा शेप द्यायचा आहे एकदम व्यवस्थित, म्हणजे मुंड्याचे आकार आपले परफेक्ट यायला पाहिजे त्यासाठी. आणि तुम्ही जर नवीन शिकत असाल तर तुम्ही एक दोन वेळा प्रॅक्टिस करा, त्याच्यानंतर तुम्हाला सुद्धा हा आकार व्यवस्थित जमेल. आणि बघा बाही तुमची जर शिवताना कमी पडत असेल तर तुम्ही ही ट्रिक यूज करा, तुमची बाही कमी पडणार नाही, व्यवस्थित पुरेल. तर बघा या पद्धतीने मी इथं दंडघेर साडेपाच इंच घेतलं आणि पुढे बघा आपण इथं दीड इंच मार्जिन घेतलेलं आहे, तर तुम्ही इथं दोन इंचसुद्धा घेऊ शकता. आता इथं बघा कटिंग करताना सर्वात पहिले म्हणजे आपल्याला पुढचा जो मुंड्याचा आकार आहे तो इथं कट करायचा आहे. तर पहा इथं मी पुढचा मुंड्याचा आकार इथं कट करून घेतला, बघू शकता या पद्धतीने. आता बाहीला ओपन करायचं, त्याच्यानंतर जो पुढचा आकार आहे आपला मुंड्याचा तो इथं कट करायचा आहे.
तर जशी मार्किंग केलेली आहे आपण तशी इथं कट करून घ्यायचं आहे. तर बघा इथं मी बाहीची कटिंग करून घेतलेली आहे. तर आपण जी मार्किंग मा इथं मार्जिन घेतलेलं आहे तर ते इथे लिहून घेऊया. साडेचार इंच आपली बाही लांबी. त्याच्यानंतर बघा इथं बाहीची घडी आपण साडेआठ इंच घेतली होती, म्हणजे छातीच्या घडीमधून हा फॉर्म्युला प्रत्येक साईजसाठी तुम्ही यूज करायचा आहे. जेवढी तुम्ही छातीची घडी घेतली असेल त्याच्यामधून एक इंच मायनस करून बाहीची घडी काढायची आहे. तर बघा इथं आता आपण क्रॉसपट्टीची मार्किंग करून घेऊया. तर क्रॉसपट्टी बघा जी आपण पेपर पॅटर्न तयार करताना पुढचा पार्ट काढत होतो तिथं कटिंग केली, तर ती मी इथे यूज करत नाही कारण मी वेगळी काढत असते. तर इथं बघा साडेतीन इंच मी या साईडला मार्किंग केली आणि छातीची घडी आपली साडेनऊ इंच होती, तर इथं मी अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, कारण जोडताना कमी पडली तर मग एक्स्ट्राची जॉईंट करत बसण्यापेक्षा अर्धा इंच एक्स्ट्रा काढून घ्यायची त्यासाठी. तर आता बघा या पद्धतीने इथं मी आकार देऊन दिला क्रॉसपट्टीचा आणि इथं बघा जशी मार्किंग आपण केलेली आहे त्याच पद्धतीने इथं कटिंग करून घ्यायचं आहे. तर हे बघा या पद्धतीने क्रॉसपट्टीसुद्धा आपली कटिंग झालेली आहे. आता इथं बघा कटोरी काढण्यासाठी मी इथं एक्स्ट्राचा हा कागद आहे तो इथं कट करून घेते, म्हणजे आपला कागद आहे तो सरळ होऊन जाईल यासाठी. आता आपण बघा कटोरी इथं ब्लाऊजची कटिंग करताना गळा रुंदी आपण मा मार्किंग केली होती दोन इंच, तर ती गळा रुंदी आपल्याला इथं दोन इंच घ्यायची आहे. त्याच्यानंतर बघा वरून त्या कोपऱ्यापासून तर या साईडला बघा इथं दीड इंचावरती मार्किंग केली मी. तर पहा या पद्धतीने आपल्याला पुढचा जो गोलाकार असतो आपला गळ्याचा तो इथं काढून घ्यायचा आहे आणि दीड इंचापासून खालच्या साईडला साडेचार इंचावरती मार्किंग करायची आहे. तर साडेचार इंच जे घेतलेलं आहे ते सुद्धा चार मापांसाठी आहे. तर बघा या पद्धतीने मी इथं सहा इंचावरती मार्किंग आलेलं होतं, तर इथं चेक करून घेते सहा इंच बरोबर आले की नाही आहे ते. तर साडेचार जिथं आलं तिथून मी बघा आडवी जी लाईन आखलेली आहे ती सात इंच घेतलेली होती, तर या बाजूला इथं आपण साडेचार घेतलं आणि ही जे हे जे माप घेतलं होतं ते सात इंच घेतलेलं होतं. आता सातच्या निम्मे इथं आपल्याला मध्ये काढायचा आहे कटोरीसाठी, म्हणजे आपला टक्स पॉईंट असतो तो. तर इथं मध्ये करून घेतला बघा, टेप फोल्ड केला केला आणि त्याच्यानंतर इथं सेंटर काढलं. आता जे जिथं सेंटर आलेलं आहे तिथून बघा वरून टेप ठेवत आपल्याला जिथे आठ आठ इंच इथं येत असेल तिथपर्यंत आपल्याला अशी या पद्धतीने लाईन आखून घ्यायची आहे. आता हे तिघं पॉईंट आपल्याला जॉईंट करायचे आहे. तर तुम्ही कटोरी ही लहान मोठी करू शकता. तरी मी इथं बघा सात इंच घेतलेले आहे आणि उभी कटोरी जी आहे ती आठ इंच घेतलेली आहे. तर तुम्ही इथं सहा घेत असाल तर उभी आहे ती सात इंच घ्यायची आहे. तर या पद्धतीने लहान मोठी कटोरी तुम्ही इथं ब्लाऊजवरनं माप घेऊन कटिंग करू शकता. आता सर्वात पहिले इथं बघा या पद्धतीने आपल्याला कटोरीचा शेप द्यायचा आहे. तर मी इथं डोट डोट करून दिलेला आहे.
कारण इथं आपल्याला बघा जो पुढचा जो पार्ट होता आपला साईड पार्ट तो इथं ठेवायचा आहे आणि कटोरी आणि साईड पार्ट आहे ते व्यवस्थित असं बघा, म्हणजे आपली कटोरी जी आहे ती साईड पार्टपेक्षा अर्धा इंच जास्त हवी, तर ही किंचित थोडीशी पाव इंच जास्त होती बघा. इथपर्यंत आपली आपला साईड पार्ट आलेला आहे, तिथपर्यंत आपल्याला ही तिरकस लाईन आखायची आहे. आणि पहिली पहिली जी लाईन आहे त्याला मी क्रॉस मारून दिलेलं आहे, जेणेकरून कटिंग करताना आपल्याला लक्षात राहावं यासाठी. तर पहा या पद्धतीने मी आकार देऊन दिला कटोरीचा. तर सात आणि आठ इंचाची आपण ही कटोरी काढलेली आहे. तर ही जी कटोरी आहे तर तुम्ही चौथी साईजसाठी सुद्धा यूज करू शकता, परफेक्ट बसते. त्याच्यानंतर बघा इथं आपण कटिंग करून घेऊया. तर कटिंग करताना बघा सर्वात पहिले आपण जो इथं गोलाकार राऊंड बनवलेला होता कोपऱ्यामध्ये तो इथं सर्वात पहिले कट केला मी. त्याच्यानंतर बघा इथं खाली जे टक्स पॉईंट घेण्यासाठी आपण तिरकस मार्किंग केलेली आहे ती कट करायची आहे. तर पहा इथं मी कटिंग करून घेतली कटोरीचंसुद्धा. तर बघू शकता या पद्धतीने. तर आपल्याला आता हे पॅटर्न ठेवून ब्लाऊज पीसवरती कटिंग करायची आहे. तर बघा इथं अस्तर आणि कापड घेतलेले आहे मी. तर सर्वात पहिले अस्तर आहे ते कटिंग करणार आहोत. तर बघा अस्तर इथं मी व्यवस्थित ठेवून घेतलेलं आहे आणि बंद बाजू ती माझ्या साईडला ठेवलेली आहे, कारण इथं आपल्याला पाठीमागचा पार्ट जो आहे तो कट करायचा आहे त्यासाठी.
तर बघा इथं पाठीमागचा जो पार्ट आहे तो मी या पद्धतीने ठेवून घेतलेला आहे बंद बाजूकडे. आणि बघा इथे खालच्या साईडला कापड आहे ते खालीवर होते, त्या साईडला साठी मी या पद्धतीने आखून घेतलेला आहे. त्याच्यानंतर बघा जो आपला साईड पार्ट असतो पुढचा, तर तो या मी जिथं ठेवलेला आहे म्हणजे बघा पाठीमागचा जो पार्ट ठेवलेला आहे तिथं याच पद्धतीने आपल्याला ठेवायचा आहे. तर हे बघा या पद्धतीने मी इथं व्यवस्थित आखून घेते. आणि या साईडला पट्टी जी आहे ती आपल्याला हुक पट्टीसाठी यूज करता येईल, कारण बंद बाजूकडून डबल फोल्ड केलेली ती पट्टी आहे त्यासाठी. आता जेवढी आपण इथं मार्किंग केलेली आहे खडूने ती तेवढी त्या लाईनवर आपल्याला इथं कटिंग करायची आहे. हे बघा या पद्धतीने अस्तरची खालच्या साईडला सुद्धा एक्स्ट्राचं होतं ते मी इथं कट करून घेते, म्हणजे शिवताना ते पुढचा आणि पाठीमागचा भाग खालीवर होणार नाही यासाठी. आता बघा या पद्धतीने साईड पार्टसुद्धा आपण कटिंग करून घेऊया. तर हे बघा या पद्धतीने व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. तर या ब्लाऊजचा तुम्हाला स्टिचिंगचा व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर याआधीसुद्धा मी बत्तीस साईजचा कटोरी ब्लाऊज आहे त्याची संपूर्ण शिलाईचा व्हिडिओ टाकलेला आहे. तर तो ब्लाऊजसुद्धा एकदम व्यवस्थित परफेक्ट बसलेला होता फिटिंगमध्ये. तर त्यांचाच हा ब्लाऊज आहे. तर त्यांचे तीन ब्लाऊज दिले होते मला शिवायला. तर आता बघा इथे काठ आहे ते खालीवर होते ते मी या पद्धतीने व्यवस्थित करून घेतले. आणि इथं बाही आहे ती आपल्याला जशी आहे तशी इथं ठेवायची आहे. बघा इथे जशी मी ठेवलेली आहे तसं एक कुठलीही एक्स्ट्रा मार्जिन ॲड न करता आपल्याला जसं आहे तसं पॅटर्न इथं ठेवायचं आहे. आणि व्यवस्थित एकदम कोपऱ्यावरती अशी जे आपले पॅटर्न आहे त्याला लागूनच आपल्याला ही खडूने मार्किंग करायची असते. त्याच्यानंतर बघा या पद्धतीने कटिंग करून घेऊया.
आता इथं बघा आपली क्रॉसपट्टी येऊन जाईल. तर आपण एक्स्ट्रा म्हणजे पॅटर्न तयार करतानाच आपण एक्स्ट्राचं इथं मार्जिनसहित इथं कटिंग केलेली आहे क्रॉसपट्टी. तर त्यासाठी जसं आहे तसं इथे ठेवून मी कटिंग करून घेते. तर बघा या पद्धतीने व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. आता आहे आपली कटोरी. तर कटोरी कशी ठेवायची बघा. आता हा कापड जस जसा ठेवलेला आहे अस्तरचा तर तो उभा धागा आहे म्हणजे त्याला बघा, तर तसं जर आपण कटिंग केलं तर या पद्धतीने जर ठेवलं तर आपली कटोरी जी आहे ती हे बघा व्यवस्थित बसत नाही उभ्या धाग्यामध्ये. आणि तिरकस धाग्यात जर ठेवली तर कटोरी जी आहे ती एकदम व्यवस्थित फिटिंगमध्ये बसते आणि कापड जो आहे तो चारी बाजूने ओढला जाईल. चेक करूनच असं आपल्याला इथं कटोरी आहे ती ठेवायची असते. तर हे पहा मी कापड चेक करून घेतलं आहे. तर या पद्धतीने जशी मार्किंग होती कटोरीची तशी मी इथं व्यवस्थित करून घेतली. या पद्धतीने बघा साईड पॅटर्न लावून आपण ही कटोरी जी आहे चेक केली होती त्याच्यानुसार इथं कटिंग करून घेतली. तर इथे बघा आता ब्लाऊज पीस आहे त्याचं कापड घेतलेलं आहे मी. तर या पद्धतीने व्यवस्थित ठेवायचा. सरळ बाजू आणि उलटी बाजू इथे चेक करूनच इथं डबल घडी घालायची आहे कापडाची. आता इथं बघा मी बंद बाजू होती ती माझ्या साईडला ठेवली आहे आणि त्या साईडला आपल्याला पाठीमागचा पार्ट ठेवायचा आहे. आता इथं बघा आपण एक एक पार्ट कट करणार आहोत. तर बघा इथं पाठीमागचा पार्ट आहे मी कट करून घेतला. त्याच्यानंतर बघा जे जसं आपण पॅटर्न ठेवून अस्तर कटिंग केलं होतं त्याच पद्धतीने इथं बघा जे कापड आहे ते सुद्धा आपल्याला कटिंग करायचं आहे. तर अर्धा इंचाची मार्जिन सोडून आपल्याला अस्तर आहे ते ठेवायचं आहे कापडावरती. तर हे बघा या पद्धतीने. आता इथं बघा काठ आहे छोटेसे, त्या साईडला आपल्याला इथं बाही ठेवायची आहे. तर बघू शकता या पद्धतीने मी बाही ठेवलेली आहे आणि इथं मी एक्स्ट्राची मार्जिन सोडून इथं मी कट करून घेते, कारण शिवताना आपल्याला परफेक्ट यावं यासाठी.
आता आपल्याला क्रॉसपट्टी आणि कटोरीची कटिंग करायची आहे. तर बघा इथं मी क्रॉसपट्टी कटिंग करून घेतली आणि कटोरी जी आहे ती बघा या पद्धतीने ठेवलेली आहे. जसं आपण पॅटर्न जे आहे पेपर पॅटर्न अस्तरवरती ठेवलं होतं त्याच पद्धतीने ठेवलं आहे मी इथं.
आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर पाहायचा आहे ते सुद्धा कमेंट करा. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.